नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरणामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आमदार Suresh Dhas यांनी काल बॉम्बगोळा टाकला. काल पुण्यात जन आक्रोश मोर्चा झाला. त्या मोर्चात सर्वपक्षीय मोर्चा होता. अनेक नेते बोलले. धसांचं भाषण नेहमीप्रमाणे गाजलं आणि त्यांनी अनेक मुद्दे पण उपस्थित केले. माझ्या दृष्टीनं काल त्यांनी जो महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती एकूण या बीड प्रकरणामध्ये जो आरोप झाला आहे तो आत्तापर्यंत धनंजय मुंडे यांच्यावरती या पद्धतीचा आरोप या प्रकरणात झालेला नव्हता. केवळ त्यांचं नाव घेतलं जायचं. मात्र 19 जून 2024ला धनंजय मुंडे यांच्या सातपुडा या शासकीय निवासस्थानी एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आवादा कंपनीकडनं खंडणी घेण्यासंदर्भातली जी काय चर्चा झाली त्या चर्चेत, त्या बैठकीत कोण उपस्थित होतं त्यांची नावं त्यांनी त्या बैठकी कालच्या सभेमध्ये जाहीर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते, valmik karad उपस्थित होते, कंपनीचे अन्य अधिकारी त्यांची नावं त्यांनी घेतलेली आहेत. मला असं वाटतं की माझ्या दृष्टीनं हा महत्त्वाचा विषय, महत्त्वाचा गंभीर मुद्दा यासाठी आहे की या बीडच्या एकूण प्रकरणामध्ये गेल्या जवळजवळ महिनाभरापासून केवळ आरोप केले जात होते, धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जात होतं, कधी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्ष. पण काल पहिल्यांदा धनंजय मुंडे यांचं या प्रकरणामध्ये जाहीरपणे नाव घेतलं. खंडणीची जी काही मागणी झाली, जी काही बैठक झाली, त्या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते. आणि ही माझी माहिती जर खोटी निघाली तर मी राजकारणातून संन्यास घेईन, मी गुरवळाला जाईन, 300 म्हशींचा गुरांचा जो गोठा आहे तो मी 1000 म्हशींचा गुरांचा गोठा करेन, मी राजकारणातून संन्यास घेईन, अशी गर्जना सुरेश धसांनी काल केलेली आहे. माझ्या दृष्टीनं Suresh Dhas इतके दिवस आरोप करत होते, त्यांनी विधानसभेत हा एकूण बीडचा जो विषय मांडला त्यातून सगळ्या राज्याला या विषयाचं गांभीर्य कळालं आणि आज पुन्हा आरोप त्याच्यावरती उत्तर त्यांच्या आरोपावरती किंवा ते ज्या पद्धतीनं मुंडेंना कॉर्नर करतायत असा आरोप करून काही ओबीसी संघटनांनी आज पुण्यात त्यांच्यावर काही आरोप केले, छगन भुजबळ त्यांच्याबद्दल काही बोलले. हे सगळं जरी असलं तरी एका मंत्र्यावरती अशा पद्धतीनं पहिल्यांदा आरोप झालेत, हे या सगळ्यात महत्त्वाचं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा धनंजय मुंडेंचं नाव अशा पद्धतीनं थेटपणे आलेलं आहे.
माझ्या दृष्टीनं हा खरोखरच गंभीर आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. धनंजय मुंडे हे सातपुडा या सरकारी निवासस्थानामध्ये राहत असताना राज्याच्या एका मंत्र्याच्या बंगल्यामध्ये एका कुठल्या तरी कंपनीच्या खंडणीची बैठक होते. त्या बैठकीमध्ये 3 कोटी रुपयाचं डील झालेलं आहे असं धस सांगतात, धस म्हणतायत. ही माहिती जर खरंच खरी असेल तर हे प्रकरण फार गंभीर आहे. मला असं वाटतं की संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली आणि त्यानंतरचं हे सगळं जे रामायण बीड, एकूण बीड जिल्ह्यातलं, विशेषतः परळीमधली जी गुंडगिरी आहे, एक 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 ज्याला आपण खरं रामायण म्हणतोय, पण रामायणापेक्षा भयंकर गोष्टी ऐकायला बीड जिल्ह्यातल्या या गेल्या 15-20 दिवसात आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की काल सुरेश धसांनी जो काही मुद्दा उपस्थित केला तो मुद्दा माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. राज्यातल्या एका मंत्री असलेल्या आणि जबाबदार मंत्री असलेल्या एका व्यक्तीवरती अशा पद्धतीनं खंडणीचे आरोप होत आहेत, ही राज्याच्या दृष्टीनं गंभीर बाब आहे. मला असं वाटतं की छगन भुजबळांनी सुद्धा आज पुन्हा त्यांची एक प्रकारे बाजू घेतली. मात्र हे जर आरोप खरे सुरेश धसांचा कालचा जर आरोप खरा असेल तर मात्र गोष्ट फारच गंभीर असं म्हणावं लागेल. खरं तर धसांनी जे आरोप केलेले आहेत त्याला ते पुरावे देऊ शकतील का? कारण त्यांनी खूप कॉन्फिडंटली म्हटलेत की हे जर खोटं निघालं तर मी राजकारणातून संन्यास घेईन. खरोखर त्यांच्याकडून पुरावे घेतले जावेत आणि खरोखरच कॉल रेकॉर्ड चेक करता येऊ शकतात. खरोखरच मुंडे तिथं त्या दिवशी होते का, बैठकीला खरंच कोण उपस्थित होतं, कॉल रेकॉर्डिंगवरून आणि हे सगळं आपल्याला समजू शकतं. तपास यंत्रणांनी जर ते गांभीर्याने घेतलं तर निश्चितपणे याचा छडा लागू शकतो. मात्र आत्तापर्यंत या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती केवळ आरोप होत होते. ही पहिली घटना अशी आहे की ज्या घटनेमध्ये, ज्या आरोपामध्ये मुंडेंचं थेट नाव ते त्या बैठकीला होते अशा पद्धतीनं घेतलं गेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर बघितलं तर सुरेश धसांचा जो फोकस आहे तो केवळ आणि केवळ धनंजय मुंडे असा फोकस आपण सुरुवातीपासून बघतो आहे. प्राजक्ता माळी प्रकरण असेल किंवा अगदी काल अजित पवारांच्या संदर्भानं असेल, त्यांनी लगेच या एकूण जो काही विषय आहे त्याचा फोकस बदलू नये, त्याचा फोकस इतरत्र वळू नये याची पुरेपूर ते तातडीनं काळजी घेतात. प्राजक्ता माळींच्या विषयामध्ये त्यांनी तातडीनं दिलगिरी व्यक्त करून तो विषय संपवला. दुसरीकडं काल अजित पवारांचा एकेरी उल्लेख झाला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांनी धसांच्या विरोधामध्ये टीकेची झोड उठवलेली होती. आज लगेच तातडीनं त्यांनी त्या संदर्भातली माफी मागितली. अजित पवारांविषयी मला आदर आहे, मी त्यांच्यासोबत 10 वर्ष काम केलं आहे असं सांगून हा सगळा विषय तातडीनं मिटवायचा त्यांचा प्रयत्न दिसतो. त्यांना एकच फोकस त्यांचा जो आहे, जो प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक मोर्चामध्ये, प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि ते मीडियाशी जिथं जिथं बोलतात तिथं ते कधी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्ष धनंजय मुंडेंचंच नाव घेतात. या सगळ्या प्रकारामध्ये धनंजय मुंडे हाच त्यांचा फोकस दिसतोय. मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं काल त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप केले, तर ते असंही म्हटले बोलताना तिथं की हा एकच मोर्चा नाही तर असे अनेक मोर्चे निघणार आहेत, अनेक ठिकाणी सभा होणार आहेत, अनेक माध्यमांशी अनेक वेळा बोलणार आहोत. आणि ज्या पद्धतीनं काल त्यांनी हा एक विषय धनंजय मुंडेंचा उपस्थित केला, तसे अनेक मुद्दे मुंडेंच्या संदर्भामध्ये त्यांच्यासमोर त्यांच्याकडं असण्याची शक्यता त्यांच्या एकूण वक्तव्यावरून दिसते आहे. मला असं वाटतं की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा यासाठी हे सगळं सुरू आहे. कालपर्यंत फक्त आरोप होत होते, मात्र धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागू शकतो अशा पद्धतीचा पहिलाच आरोप काल सुरेश धसांकडनं झाला. कारण थेट मंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक झाली आणि राज्यातल्या एका कंपनीला खंडणी मागितली गेली असा आरोप हा पहिल्यांदाच झाला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की धनंजय मुंडेंसाठी ही चिंतेची बाब आहे. कारण परवाच 2 दिवसापूर्वी बोलताना ते बोलले की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा, त्याची कारणं तर असायला हवीत, जे घडतंय त्याच्याशी माझा संबंध नाही, मी राजीनामा द्यायचा असेल त्याला काहीतरी कारण असायला हवं, अशी मुंडेंची भूमिका होती. आणि लगेचच 2 दिवसामध्ये धनंजय मुंडे यांनीच ती बैठक घेतली होती आणि खंडणीचा 3 कोटी रुपयांचं डील झालं होतं असा एक खणखणीत आरोप आहे. अर्थात या आरोप त्यांनी जो आरोप केला आहे त्याच्यामध्ये खरंच किती तथ्य आहे तपासांती स्पष्ट झाल्यानंतर त्याचा जो काही निर्णय व्हायचा होईल. मात्र धनंजय मुंडेंचं मंत्रिपद खरंच धोक्यात आलंय का असा विचार करायची वेळ मात्र आता निश्चित आलेली दिसते. एकूण वातावरण त्याच दिशेनं जाणारं दिसतंय. या संदर्भात जे काही घडेल त्याच्यावरती लक्ष ठेवून आपण आहोत, वेळोवेळी त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज इथंच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.